श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. परमपूज्य आईकृत सिद्धारूढ वैभव बेल सहावा भाग 3. महाराजांच्या सानिध्यात साधनाभ्यासाकरिता राहिलेल्या एक शिष्य त्यांच्या आज्ञेनुसार रोज 5 घरी भिक्षा मागून आणून अर्धी भिक्षा महाराजांना देऊन अर्धी आपण जेवीत असे. हा त्याचा नेम काही दिवस सुरळीत चालला. पुढे एके दिवशी भिक्षा घेऊन परत मठात येतेवेळी भूक लागली म्हणून त्याने वाटेत त्यातील थोडी भिक्षा सेवन केली. मुलांना योग्य वळण लावण्यासाठी आईबापांना कधी नरम तर कधी गरम वर्तन जसे ठेवावे लागते, तर त्याप्रमाणे शिष्यांना सुपथावर आणण्यासाठी गुरुलाही कधी नरम तर कधी गरम वर्तन ठेवावे लागते. सिद्धपुरुष जगाच्या व्यवहारात बहुशा लक्ष घालीत नाहीत. जेव्हा त्यांना दुसऱ्याचे हित करायचे असते तेव्हाच ते त्याकडे लक्ष पुरवीत असतात. मठात आल्यावर रोजच्या नेमाप्रमाणे जेव्हा त्याने महाराजांपुढे भिक्षा नेऊन ठेवली तेव्हा महाराज एकही शब्द न बोलता चटकन उठून आपल्या शयनगृहात गेले व उद्यापासून माझ्या आज्ञेशिवाय भिक्षेला जावयाचे नाही असा त्यांनी त्यास निरोप पाठविला. महाराजांच्या आज्ञेशिवाय भिक्षेला जायचे नाही आणि मठातील अन्नही सेवन करायचे नाही असे ठरले. इतकेच नव्हे तर महाराजांनीही त्याच्याशी अबोला धरला. त्यामुळे तो शिष्य मोठ्या पेचात पडला. त्याप्रमाणे 7 दिवस लोटल्यावर 8व्या दिवशी तो शिष्य अत्यंत गळगळीला येऊन त्यांच्या पुढे गडबडा लोळू लागला. तेव्हा महाराजांनी पुन्हा त्यास भिक्षेला जाण्याची आज्ञा केली. गुरु वेदधर्म हे एके दिवशी आपल्या शिष्यांना म्हणाले, आणखी थोड्या दिवसांनी मला गलितकुष्ठ होणार आहे. तो रोग मला 21 वर्षेपर्यंत पीडा देईल. ती व्याधी अत्यंत वाईट असल्याने माझ्याकडे नुसते पाहून देखील तुम्हाला किळस येईल. करिता तत्पूर्वीच तुम्ही माझ्या सहवासाचा त्याग करून आपापल्या घरी जाणे बरे. हे गुरूंचे बोलणे ऐकताच शिष्यगण भिवून आपापल्या घरी निघून गेले.
फक्त एकटा दीपक नावाचा शिष्य मात्र काही झाले तरी गुरुचरण सोडायचे नाही अशा निश्चयाने तेथेच राहिला. पुढे काही दिवसांनी गुरूंना ती व्याधी जडली. त्यांच्या अंगातून पू वाहू लागला, किडे पण दिसू लागले. तरी देखील तिळमात्रही दीपक न कंटाळता अत्यंत प्रेमाने गुरुसेवा करी. दीपक सकाळी उठल्यापासून रात्री निजेपर्यंत एकसारखा गुरुसेवेत तत्पर राही. तरी त्याची परीक्षा पाहण्याकरिता गुरु त्याच्या प्रत्येक कामाला नावे ठेवीत असत. सारी रात्र जागरण करावे लागे तरी दीपकचा उत्साह तिळमात्रही कमी झाला नाही. दीपक रोज भिक्षा मागून आणून ती गुरुपुढे ठेवीत असे. त्यावेळी गुरु, आज भिक्षा कमी का आणली? तुझा चेहरा टवटवीत दिसतो, तू वाटेतच जेवून आला असशील, असे म्हणून त्याला शिव्याही देत असत. कधी कधी अधिक भिक्षा का आणली? आज भाजी का आणली नाही? तू ताकच आणत नाहीस. पहिल्यापेक्षा हल्ली तुझ्या सेवेत पुष्कळच फरक दिसून येत आहे. तुला जर माझ्या सेवेचा कंटाळा आला असेल तर तू घरी गेलास तरी चालेल. अशा प्रकारे दीपकला जरी गुरु वरचेवर बोलत असत तरी त्याच्या सेवेत कधीच हयगय झाली नाही. एके दिवशी दीपक स्नानार्थ गेला असता तेथे त्याला ब्रह्मा, विष्णू, महेश्वर प्रसन्न झाले आणि म्हणाले, दीपक, तुझी गुरुभक्ती पाहून आम्ही संतुष्ट झालो आहोत. करिता तू हवा तो वर माग. तेव्हा दीपक म्हणाला, तुम्ही जरा थांबा, काय मागायचे हे मी माझ्या गुरूंना विचारून घेऊन सत्वर परत येतो. त्यावर दीपक धावत धावत गुरुजवळ गेला आणि म्हणाला, महाराज, देव आले आहेत, ते वर माग असे म्हणतात, करिता त्यांना आपली प्रकृती नीट करण्यास सांगू का? तेव्हा रागाचा आव आणून गुरु म्हणाले, दीपक, माझी सेवा करून जर तुला कंटाळा आला असेल तर तू आत्ताच्या आत्ता घरी जा. मला देव नको, धर्म नको आणि तुझी सेवा पण नको. हे गुरुवाक्य ऐकताच दीपक देवाकडे परत न जाता रोजच्या सेवेत निमग्न झाला. पुढे गुरूंनी त्याच्यावर कृपा करून त्यास कृतार्थ केले. शिवाजी राजे हे दर गुरुवारी समर्थांचे दर्शन घेतल्यानंतर भोजन करीत असत. समर्थ बहुत करून तुटलेल्या कड्यावर, कधी घोर जाळीत तर कधी दुर्गम गुहेत असायचे. एके दिवशी राजे समर्थांच्या दर्शनार्थ निघाले असता ते महाबळेश्वराच्या रानात असल्याचे त्यांना समजले. समर्थ दर्शनार्थ कितीही कष्ट पडले तरी त्याची ते खंत मानित नसत.
शिवाजींनी समर्थांचा पुष्कळ शोध केला. दिवस मावळला तरी त्यांना त्यांच्या ठिकाणाचा पत्ता लागला नाही. शेवटी काही सेवकांसह ते मशाली घेऊन निघाले. घोर जंगल असल्यामुळे बरोबरीच्या माणसांची व त्यांची चुकामुक होऊन ते एकटेच फिरू लागले. इतक्यात एका गुहेतून विव्हळण्याचा आवाज ऐकू आला. तो आवाज समर्थांचाच वाटल्यावरून ते त्या गुहेत शिरले. राजेंनी समर्थास वंदन करून, महाराज, आपल्याला काय होत आहे असे विचारले. समर्थ म्हणाले, शिवबा, काय सांगू तुला, पोटशुळाने भयंकर व्यथा होत आहे. या दुखण्यापासून जगणार असे काही मला वाटत नाही. राजे म्हणाले, महाराज, आपण असे म्हणू नका. आपल्यापासून तर आम्हासारख्यांना धीर मिळायचा. आपली आज्ञा व्हावी म्हणजे मी आत्ताच्या आत्ता चांगले वैद्य आणवितो. औषधोपचार करून लगेच बरे वाटू लागेल. समर्थ म्हणाले, शिवबा, हे काही नेहमीच्या दुखण्यापैकी दुखणे नसून हा मोठा असाध्य रोग आहे. करिता वैद्यांचा काही एक उपयोग होणार नाही. यावर रामबाण औषध म्हणजे फक्त वाघिणीचे दूध होय. पण आपला जीव धोक्यात घालून ते मला आणून देणार तरी कोण? तेव्हा राजे म्हणाले, आपल्या कृपाशीर्वादे करून हे मी काम करू शकेन. असे म्हणून समर्थांचा तुंबा घेऊन राजे निघाले. समर्थ म्हणाले, शिवबा, हे काय तू निघालास? नको नको, मी जोगडे आहे. मला न बायको न पोर. मी मेलो तर रडणारे सुद्धा कोणी नाही. तू आज हजारो लोकांना हवा हवासा असणारा, तेव्हा हे काम तुझ्यासारख्यांनी करायचे नाही. राजे म्हणाले, महाराज, हा देह केव्हा ना केव्हा तरी नाहीसा व्हायचा आहे ना, तेव्हा सद्गुरू सेवेत खर्ची पडला तरी त्याचे सार्थक तरी होईल. त्यावर राजे रानात चालले. समोरच दोन वाघांचे बच्चे जाळीतून बाहेर पडलेले त्यांना दिसले. त्यांना पाहताच आपली इच्छा खात्रीने सफल होईल म्हणून राजेंना आनंद झाला. त्यावर वाघिणीची वाट पाहत ते तेथेच बसले. थोड्या वेळाने दुरून येत असलेली वाघीण त्यांच्या दृष्टीस पडली. तेव्हा आपले आज काम यशस्वी होईल अशी त्यांना खात्री वाटली. राजेंना पाहून आपल्याला आज आयते भक्ष्य मिळाले म्हणून आनंदाने वाघीण जोरात धावत आली.
इतक्यात राजेंनी तिला वंदन करून औषधाकरिता गुरुला दूध देण्याविषयी प्रार्थना केली आणि माझ्या देहावर जर तुझे मन आसक्त झाले असेल तर तुझे दूध गुरुला देऊन मी लगेच परत येतो, असे ते म्हणाले. त्या क्षणी वाघिणीचा क्रूर स्वभाव नाहीसा होऊन ती एखाद्या सभ्य गायीप्रमाणे उभी राहिली. त्यावर राजेंनी लगेच तिचे दूध काढून घेतले. आता राजे तेथून परतणार इतक्यात जय जय रघुवीर समर्थ असे म्हणून समर्थांची स्वारी त्यांच्यासमोर येऊन दाखल झाली. त्यांनी शिवाजींची पाठ थोपटून शिवबा खरोखरच धन्य आहेस असे उद्गार काढले. राजेंच्या अंगावरील वस्त्रे काटेरी झाडे लागून फाटलेली, वाघिणीची नखे लागून अंगास जखमा झालेल्या पाहून समर्थांना गहिवरून आले. राजश्रींनी विचारले, महाराज, आपल्या पोटाचे दुखणे राहिले काय? तेव्हा स्मितहास्य करून, तुझ्यासारखा भक्त औषध आणण्याकरिता जीवावर उदार झाल्यानंतर मग दुखणे कसे राहणार, असे समर्थ म्हणाले. एके दिवशी तुकाराम चैतन्य आपल्या शिष्य गणुबुवा यांच्यासह नदीवर गेले. तो सकाळचा समय होता. तेथे काही मुले खेळत होती. गणुबुवांना गुरूंनी एक खड्डा खणण्यास सांगितले आणि तेथे खेळत असलेल्या मुलांपैकी 3 मुलांना घेऊन ते खड्ड्याजवळ गेले आणि म्हणाले, गणू, या मुलांना खड्ड्यात बसव आणि खड्डा वाळूने भरून टाक. त्यावर तू सिद्धासन घालून बसून राहा. माझ्या आज्ञेशिवाय येथून उठशील आणि एक शब्द देखील बोलशील तर खबरदार, असे सांगून आपण जाऊन एका झाडाच्या आड बसले. ते दृश्य पाहून इतर मुले आपापल्या घरी पळाली. त्या मुलांनी सांगितल्यावरून खड्ड्यात सापडलेल्या मुलांचे आई-वडील नदीकाठी आले. त्यांनी आपल्या मुलांविषयी तुकामाईंजवळ चौकशी केली. तेव्हा ते म्हणाले, तो बघा तेथे वाळूत एकजण बसलेला आहे ना, त्याने तुमची मुले गडप केली आहेत. तेव्हा तुम्ही त्याला चांगले चोपा. हे ऐकण्याची फुरसत सर्व मंडळी गणपतबुवांभोवती गोळा झाली. कोणी त्यांना शिव्या देऊ लागले तर कोणी मारू लागले. तरी गुरुची आज्ञा नसल्यामुळे ते एकही शब्द बोलले नाहीत व जागेवरूनही हलले नाहीत. त्यावर तुकामाई धावत धावत आले व त्यांनी गणूबुवाला उठवून या ठिकाणची वाळू उकरा म्हणजे तुमची मुले तुम्हाला मिळतील असे लोकांना सांगितले. त्याप्रमाणे वाळू उकरल्यावर तिन्ही मुले हसत हसत वर आली. त्यावर आपापल्या मुलांसह मंडळी निघून गेली. यावेळी गणूबुवा देहाभिमानशून्य झाल्याचे तुकामाईंची खात्री पटली. त्यांनी त्यांना पोटाशी धरले आणि म्हणाले, संत व्हायचे आहे ना तुला? मग जगाचे आघात सोसण्याची शक्ती लागते. म्हणून अशा तऱ्हेने मला तुझी पूर्वतयारी करावी लागली. इतके बोलून त्यांनी गणपतबुवांचे मस्तकी हस्त ठेविला आणि त्यांचे ब्रह्मचैतन्य असे नाव ठेविले. एके दिवशी कबीर बाजारात जाऊ लागले असता वाटेत एका घराच्या ओटीवर एक बाई जोंधळे दळीत होती. तिच्या जात्याकडे त्यांचे लक्ष गेले तेव्हा त्यांना एकदम रडू कोसळले. रस्त्यावरून येणारे जाणारे त्यांना रडण्याचे कारण विचारू लागले, परंतु ते आपले समाधान करण्यास समर्थ नाहीत म्हणून कबीरांनी त्यापैकी कुणापुढेही आपले मनोगत व्यक्त केले नाही. आपल्या शंकेचे निरसन झाल्याशिवाय येथून हलायचे नाही अशा निश्चयाने ते तेथेच उभे राहिले. थोड्या वेळाने स्वामी रामानंद यांचे शिष्य निपट निरंजन हे त्या रस्त्यावरून जाऊ लागले असता त्यांचे लक्ष कबीरांकडे गेले. त्यांनी कबीरांना रडण्याचे कारण विचारले. तेव्हा कबीर डोळे पुशीत जात्याकडे बोट करून म्हणाले, हे पहा, यात जितके जोंधळे घालावे तितके त्या सर्वांचे पीठ होत आहे. तेव्हा आमचे पण या भवचक्रात असेच पीठ होणार, अशा विचाराने मला अत्यंत वाईट वाटत आहे. त्यावर निपट निरंजनांनी जात्याची तळी उचलली आणि मधल्या खुंटीकडे बोट करून ते म्हणाले, हे पहा, या खुंटीच्या आधारे जे जोंधळे आहेत ते सर्व शाबूत आहेत आणि बाकी जोंधळ्यांचे मात्र पीठ झाले आहे. त्याचप्रमाणे ज्याने सद्गुरूंचे सहाय्य घेतले तो कालचक्रात सापडत नाही. अशा प्रकारे त्यांना पटवून देऊन त्यांनी त्यांचे समाधान केले. पुढे ते म्हणाले, तू स्वामी रामानंदांना शरण जा, म्हणजे तुझे सर्व प्रश्न मिटतील. त्यावर कबीर रामानंदाच्या आश्रमाकडे गेले. कबीर हे जातीने यवन आहेत हे समजताच रामानंदाच्या शिष्यगणांपैकी एकाने, तू नीच जातीचा आहेस, तेव्हा आमचे गुरु तुझा अंगीकार करणार नाहीत, असे सांगून त्यांना बाहेरच्या बाहेर पाठवून दिले. वास्तविक गुरूंच्या जवळ कोणत्याही प्रकारचा भेदभाव नसतो, परंतु सानिध्यात राहिलेल्या अनुयायांच्या विचारसरणीनुसार त्यांच्याकडून अशा प्रकारे वागणे घडते.
रामानंद हे रोज पहाटे स्नानार्थ गंगातीरी जात असतात हे कबीरांना समजल्यावरून त्या रात्री ते गंगातीरी जाऊन झोपले. रोजच्याप्रमाणे पहाटे स्वामी रामानंद गंगा स्नानार्थ जात असता वाटेवर निजलेल्या कबीरांच्या छातीवर त्यांचा पाय पडला. तेव्हा कोण आहेस तू? अजून निजलास? जागा हो. राम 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 असे म्हणून ते पुढे निघाले. गुरूंनी मंत्र सांगून आज आपणास पावन केले. या आनंदात राम राम म्हणत कबीर नाचू लागले, तसेच घरी परतले. पुढे काही दिवसानंतर एके दिवशी कबीर रस्त्यावरून चालले असता समोरून गुरु रामानंद येत असल्याचे त्यांना दिसले. तेव्हा त्यांनी गुरूंचा मोठ्याने जय जयकार केला. त्या समयी परीक्षा पाहण्याच्या उद्देशाने रामानंदांनी थोडासा रागाचा आव आणून, काय रे, मी तुझा गुरु केव्हा झालो? तू माझा शिष्य आहेस तर कोण साक्षी आहे? असे म्हणून त्यांनी उजव्या पायाची खडावा काढून कबीरांच्या अंगावर जोरात फेकून दिली. ती खडावा कबीरांच्या कपाळाला लागून मोठी खोक पडली आणि रक्ताची धार लागली. तरी गुरुप्रेमाने भारित होऊन कबीरांनी ती खडावा आपल्या हृदयाशी धरली आणि नम्रपणे, महाराज, ही खडावाच साक्षी आहे असे सांगितले. हे कबीरांचे शब्द ऐकता क्षणी रामानंदांचे हृदय प्रेमाने भरून आले. त्यांनी कबीरास प्रेमालिंगन दिले आणि मस्तकी हस्त ठेविला. तेणे करून कबीर पूर्णकाम पावले. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय.